गंगापूर तालुक्यातील शिरेगाव येथील पाझर तलावातील संपादित क्षेत्रात 450 ब्रास अवैधरित्या वाळूसाठा करून ठेवून विक्री करत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी तलाठी मंडळ अधिकारी आणि पोलिसांनी वाळू साठ्यासह एक ट्रॅक्टर जप्त केला आहे. गंगापूर तालुक्यातील शिरेगाव येथील पाझर तलावातून विक्री करण्याच्या उद्देशाने अवैध वाळू उपसा करून याच ठिकाणी 450 ब्रास अवैध वाळूसाठा करून ठेवून विक्री करत असल्याची माहिती तहसीलदार सतीश सोनी यांना मिळाली असता तहसीलदार सतीश सोनी यांनी तात्काळ तलाठी सुनील सरगर, मंडळ अधिकारी बाळासाहेब जाधव, पोलीस कॉन्स्टेबल महेश गुडे, तात्यासाहेब बेदरे यांनी घटनास्थळी धाव घेत साठवणूक करून ठेवलेला अवैध वाळू साठ्यातून ट्रॅक्टरद्वारे वाळू भरून जात असताना 450 ब्रास वाळू साठ्यासह एक ट्रॅक्टर जप्त करून हा वाळू साठा पोलीस पाटील यांच्या ताब्यात देण्यात आले असून तसेच ट्रॅक्टर सिल्लेगाव पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहे. मात्र तलाठी आणि मंडळाधिकारी यांनी वाळू साठा कोणाचा आहे याचा पंचनामा यावर उल्लेख न करता तसाच पंचनामा केला आहे. यामुळे नेमका हा वाळू साठा कोणाचा असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित करण्यात येत आहे. गंगापूर तालुक्यात असे अनेक अवैध वाळू साठे करून मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आले आहे. मात्र महसूल प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शासनाचा लाखो रुपये महसूल बुडत आहे. तालुक्यातील सर्व तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी अवैधरित्या वाळू उत्खनन करून साठवणूक करणाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.